बऱ्याच वेळा पावसाळ्यातच दिसणाऱ्या काही वनस्पती असतात, इतर सीझनमध्ये आपल्याला त्या मिळत नाहीत. तर आपल्यासमोर जे प्लांट आहे त्याचं नाव आहे काटेमाका. आता माक्याशी त्याचा तसा काही संबंध नाही आहे, त्याच्या फॅमिली अलग आहेत, पण त्याला काटेमाका असं नाव आहे. blepharis asperiima असं याचं बोटॅनिकल नाव आहे. तर अत्यंत गुणकारी आणि महत्त्वपूर्ण वनौषधी आहे. याचं पूर्ण पंचांग खास करून मूळव्याधीच्या विकारामध्ये गुणकारी समजलं जातं. ज्या लोकांना रक्त पडणारी मूळव्याध असते, ब्लिडिंग piles असतात, अशा लोकांसाठी हे गुणकारी औषध आहे. याला सुंदर निळ्या रंगाची फुलं येतात. साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये याला फुलं येतात, त्यावेळीसुद्धा आपण याला कलेक्शन करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर मात्र पुन्हा हे प्लांट आपल्याला मिळत नाही. काही ठिकाणी याच्या पानाची भाजी देखील करून खाल्ली जाते, पण ही भाजी फारशी प्रचलित नाही आहे. अगदी मोजक्या काही धनगरवाड्यावरती याची भाजी खाताना मी पाहिलेलं आहे. अजून मी देखील कधी खाल्लेलं नाही आहे, पण या सीझनमध्ये निश्चित खाण्याचा योगायोग मला येईलच. मी प्रयत्न करून बघणार आहे त्याची चव काय लागते. तर ॲकॅन्थेसी फॅमिलीतला हा मेंबर आहे. अत्यंत देखणं असं दिसणारं प्लांट हे जरूर आपण पाहू शकता.